नो मनापासून स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस एस सी संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, स्टाफ सिलेक्शन जी डी संदर्भात. बघा मित्रांनो, दिल्ली हायकोर्ट मित्रांनो बघा इथं त्यांनी एस सी क्वार्टरनी मित्रांनो इथं जे पत्र पाठवलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं नोटीस पाठवलेली त्यांनी. तर मित्रांनो जी तुमची सोळा हजार प्लस जे विद्यार्थी आहेत मित्रांनो त्यांची परीक्षा पुन्हा होणार आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो कोणत्या कारणामुळे इथं होत आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथं प्रथम आपण ही नोटीस वाचूया. बघा बघा मित्रांनो इथं the computer based exam for constable G D in central arm force forces. बघा मित्रांनो C S F, S S F, Assam Rifle G D in Assam Rifle examination दोन हजार चोवीस was conduct by the commission from वीस दोन दोन हजार चोवीस सात तीन दोन हजार चोवीस. However due to venue specific technical reasons. बघा मित्रांनो इथं टेक्निकल रिझन्स या कारणांमुळे, ठीक आहे, टेक्निकल रिझन्स या कारणांमुळे ही जी परीक्षा आहे the review R S S examination has been failed halt examination candidate who the certain venues is dates. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं त्यांनी तारीख देण्यात आलेली आहे. In a view the above commission has decided to conduct examination तीस तीन दोन हजार तीन for the candidates who has appear for examination on the dates venue shift mention in the examination. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की त्यांनी दिलेले आहे इथं the candidate are requested with website for the commission at regular intervals the further updates. तर मित्रांनो इथं माहिती देण्यात आलेली आहे आणि नोट दिलेली आहे त्यांनी इथं only those the candidate was appeared earlier the computer based on for examination constable G D in central arm force police force. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही आसाम रायफल बघा ही परीक्षा तर कोणकोणती केंद्रे आहेत बघू शकता तुम्ही. Candidate C T G D exam दोन हजार चोवीस री एक्झामिनेशन त्यांची शिफ्ट पण इथं देण्यात आलेली आहे, डेट देण्यात आलेली आहे कोणते कोणते बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो कानपूर, वाराणसी, सिहार, ठीक आहे, लखनौ, वाराणसी, डेहराडून. तर जे हे सेंटर देण्यात आलेले आहे यांचे री एक्झामिनेशन होणार आहे. त्यांनी सर्व हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या मित्रांनो. बघा एवढेच विद्यार्थी आहेत, तर एवढे जे उमेदवार आहेत ज्यांनी त्यांचे सेंटर आहे डिजिटल झोन, तर तिथून जाऊन सन तुम्ही तुमचं साईटला भेट देऊन तिथं व्यवस्थित चेक करून घ्या की आपले री एक्झामिनेशन कसं होणार आहे, काय आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.